ऐका आदित्य रानोबाई तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणाने विचारलं काय ग बायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उच्छील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौनानं मुकाट्यानं उठाव सचिड वस्त्रासहित स्नान करावं अक्रोधक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी सहा रेगाचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफुल व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास सहा मास पाळावी संपूर्ण करा काय करावं गुळाच्या पोळ्या बोट्यांची खीर सांगावा असेल तर चिडचिड द्यावी नसेल तर जोड गळ सरी द्यावी तो नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावून धाडलं ब्राह्मण जाते भिहू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिहू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एका राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीना बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याच्या मनात राग आला तिथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाड दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर आहे तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू को। घरात गेली उतरंडीची सहा मोती आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकीने चित्तभावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारले मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्याने नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या न्हाऊ माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेव खाऊ घातलं कोहळा पोखरला होण मोहरा भरल्या वाटे सापला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैव दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नाहू माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं काठी फोकरून होन मोहराने भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली देव दिलं ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळीत उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन नाव मापू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातला नारळ पोखरून होन मोहराने भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारे चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाहू माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पावचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी जाऊन उभी राहिली दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं न्हाऊ घातलं माखू घातलं पाटच बसायला दिला प्रधानाची राणी आधी कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाले अग अगं चांदळाणे पापीने बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावण मास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चांबरा आली पाईक आले परवर आले मला रे पापिनीला छत्र कुठली चांबरं कुठली पायी कुठली परवर कुठले बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आहे राजा आला जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी वाटेने जाऊ लागली पहिल्यामध्ये स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करा रे हा करा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशा आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तसे सहा मोती राणीने घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्तभावे त्यानं ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकत नाही तेव्हा वसा सांगितला पुढे दुसऱ्या मधलेच गेली स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हाकारा पिटा रे डांगोरा नगरात कोणी उपाशा आहे का याचं शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा माळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला एक हाक मारली आमच्या बाईची कहाणी आहे तो आला राणीने सहा मोती घेऊन आली तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीने कहाणी मनोभावी सांगितले चित्तभावे माळ्याने ऐकली माळ्याचा माळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीने त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशा आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सरपांना खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐक ती म्हणाली कहाणी ऐकू मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिने चित्त भावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात पुडाला होता तो आला सरपांना खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीने तिलाही वसा सांगितला पुढे चौथ्या मधलेच केली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगुरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यांमध्ये होता त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालता होता तो होता ना केला सहा मोती होती तीन मोते त्याच्या बिंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीने मनोभावी कहाणी सांगितली ती त्याने ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीने त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह घंगाळ पाणी तापवलं पंचपक्वानं जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अगं अगं कोणाच्या पापणीचा केस आहे राजा राणीला बारा वर्ष दरिद्र्य आलं होतं तिने आदितवारी वळचणी खाली बसून केस विंचरले काळं चवाळं डोळीचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यरायांचा कोप झाला तसं कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा माणसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तुम्ही आम्हा हो ही साठा उत्तराचे कहाणे पाच उत्तरी सुपर संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तसेच असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद